कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाविरोधात दिव्यांगांचे बेमुदत ठिय्या आंदोलन महापालिका मुख्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. बीएसयूपी प्रकल्पातील एकूण सदनिकांपैकी पाच टक्के सदनिका दिव्यांगांकरिता आरक्षित ठेवून त्यात सन दोन हजार चौदा पासून ते आजपर्यंत अर्ज करणाऱ्या दिव्यांगांना वाटपात प्राधान्य देण्यात यावे अशी या दिव्यांगांकडून मागणी करण्यात आली आहे. तर उर्वरित सदनिका इतर दिव्यांग व्यक्तींकडून अर्ज मागवून वाटप कराव्यात व तसा धोरणात्मक प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवावा. या मागणीसाठी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून दिव्यांगांचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आज पंधरा ऑगस्ट हा आंदोलनाचा दुसरा दिवस असून अनेक दिव्यांगण या ठिय्या आंदोलनात सामील झाले आहेत.
तर आमच्या दिव्यांगांचं आंदोलन इथे सुरू आहे. अ, कालपासून आम्ही बेमुदत ही आंदोलनाला बसलो आहे. अ, आंदोलनाचा विषय आहे की बीएसयूपी प्रोजेक्ट जे महानगरपालिका राबवत आहे दोन हजार सहा पासून, त्या प्रोजेक्टमध्ये जी घरं बांधली आहेत त्या घरांमध्ये पाच टक्के घरं दिव्यांगांकरिता आरक्षित करावीत आणि त्यातली जी घरं दोन हजार चौदा पासून जे दिव्यांग मागणी करत आहेत आजपर्यंत त्या दिव्यांगांना प्रथम प्राधान्य द्यावं आणि उर्वरित घरं ही इतर दिव्यांगांना वाटप करावीत. या छोट्याशा मागणीसाठी आम्ही कालपासून बेमुदत उपोषणाला बसलो.
प्रशासनाकडनं आपल्याला काय सांगण्यात आलं आहे का?
अ, काल महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त गायकवाड साहेब यांनी या विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं, परंतु आम्ही त्यांना म्हटलं आपण आश्वासन देत आहात परंतु ते लिखित स्वरूपात द्या. तर तशा कुठल्याही प्रकारचं लिखित स्वरूपात आम्हाला जे अपेक्षित आहे तसं काही लिखित स्वरूपात आश्वासन दिलं जात नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. यापुढे जर प्रशासनाची हीच एकेकोर भूमिका असेल तर या आंदोलनाचं आम्ही आमरण उपोषणामध्ये रूपांतरित करू.